सर्वांना जय शिवराय, जय भीम. मी satish bhandare, आंबेडकरवादी स्वराज्य पार्टी संस्थापक अध्यक्ष. आज पन्हाळगडावर मी आलेलो आहे. एका विषयासंदर्भात प्रांताधिकाऱ्याची भेट घेण्यासाठी आलो होतो, विशाळगडच्या संदर्भात. आणि इथं आल्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की बाबा महाराजांच्या गडावरती आलो आहे. तेव्हा या महाराष्ट्र शासनानं जी अलीकड राहुल सोलापूरकर जो टकलू हैवान ज्या नावानं ओळखलं जातं, तो हरामखोर पुण्यातले, आणि नागपूरचा जो प्रशांत कोरटकर म्हणजे नालायक नीच, ह्या भिकारचोट लोकांनी आमच्या सूर्यासारख्या तेजस्वी महापुरुषावर छत्रपती शिवाजी महाराज बोलणं म्हणजे ह्या नालायकांना वड्यावळीत काढलेलं असणार असं माझी शंका आहे. कारण ज्यांना स खरा बाप नाही, इकडं तिकडं वड्यावळीत पडून ज्यांनी जन्म घेतला आहे, ही हरामखोर अवलादीची माणसं आहेत जी महाराजावर आमच्या बोलत आहेत. त्या प्रशांत कोराटं काय म्हणा, महाराज पळून गेले पन्हाळगडावरून. अरे मादरचोत, तुला काय माहिती आहे, तुझ्यासारखी माफीवराची अवलाद आमची नाही. शिवाजी महाराज, संभाजी महाराज आमची बलिदान दिलेली माणसं आहेत, माफी मागणारी माणसं नाहीत. माफीवराची तुमची अवलाद आहे आणि ह्या माफीवराचं सरकार इथं आलेलं आहे, ह्या महाराष्ट्र सरकारला. आणि खास करून मी आमच्या मराठा समाजातील तरुणांना सांगतो, जे बहुजन समाजापूर्वी हिंदुत्ववादाकडे वळलेले आहेत, ह्या हिंदुत्ववाद्यांनी या कोरटकरचा आणि त्या राहुल सोलापूरचा या रांडेच्यांचा काय निषेध केला काय, आवाज काढला काय कुठं? ते संभाजी भिडे शांतच आहे अजून. म्हणजे यांच्या लक्षात यायला पाहिजे आमच्या मुलांच्या की ही जी टीम आहे ही ब्राह्मणवादीची टीम आहे आणि आपल्याला हिंदू हिंदू म्हणून आम्हाला खुळ्यातनं काढतायत आणि आमच्या महाराजांची बदनामी करतायत. ह्या देवेंद्र फडणवीसांची पिलावळ आहे ना, यांनी कारवाई काय केली नाही त्यांचं सरकार आहे म्हणून. पण बेट्यानो, आज ना उद्या सरकार बदललं आणि जन आंदोलन वाढलं तर तुम्हाला या महाराष्ट्रातनं व देशातनं पळता बी थोडी लक्षात ठेवा, मनुवाद्यांची अवलादीनो. आणि ही आर एस एसची पिलावळ आहे ना ही, आणि ह्या पिलावळीनं आमच्या समाजातील पोरांना खुळे करून टाकलेलं आहे. आणि आमच्या तरुणांना पण सांगतो मी, मराठा समाजाचे असतील, बहुजन समाजाचे असतील, अरे मूर्खानो शहाणं व्हा. ज्या महाराजांना आमच्या पळपुट म्हणतात ही माफीवर लोकं आमच्या महाराजांबरोबर संभाजी महाराज बोलतात, यांची लायकी आहे का या कोरटकरची आणि त्या टकल्या त्या लाहोर सोलापूरकरची? याच्या गुन्हा दाखल आहे तरी त्यांना अटक होत नाही. कोर्टानं अर्ज फेटाळला आहे त्यांचा जामिनाचा, तरीही त्यांना अटक होत नाही. आणि असतील कुठं तर पुण्यातच, खरं उगाच मीडियावर दुबईला गेला, ह्याला गेला, त्याला गेला म्हणून सांगतात. आमचे इतिहासकार कोल्हापूरचे आहेत इंद्रजित सावंत, ज्या दिवशी त्या प्रशांतला अटक होईल, कोर्टात आणतील, त्या दिवशी त्याला बढता बडवणार आहे म्हटलं मी. आमची टीम तयार आहे आंबेडकरवादी स्वराज पार्टीची. ज्या अटक झाली आणि कोल्हापूरात आणला की त्याला मी त्या पोलिसांच्या गाड्यातून ओढून मारणार आहे.
तर आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो, शासनाचा निषेध करतो की आमच्या महापुरुषांची बदनामी करणाऱ्यांची जी यंत्रणा आहे, या यंत्रणेला ताब्यात घेऊन त्याच्यावर कडक कारवाई करावी. कारण आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाला मानणारे माणसं आहे म्हणून आम्ही कारवाई करून मागणी करत आहे. एकदा आमचा संयम सुटला की तुम्हाला पळतापळत थोडी होणार, लक्षात ठेवा. आणि तुमचा विषय काय, हा विषय बाजूला पडला की औरंगजेबाची कबर काढला तुम्ही, ती कबर घेऊन काय त्याच्या चाटायची आहे त्या कबरीला? औरंगजेबाची कबरचा विषय काढला तुम्ही आमच्या महाराजांची बदनाम करणाऱ्या माणसांना वाचवण्यासाठी, लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी. तर हे आपल्या समाजातील तरुणांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि औरंगजेबाची कबर ही आमच्या महाराजांचे, शिवाजी महाराज असतील, शिवाजी महाराज असतील, आमच्या सॉरी संभाजी महाराज असतील, आमच्या स्वराज्याच्या पराक्रमाची ती निशाणी आहे. आणि ती कबर एकदा उठ उखडली की आमच्या मराठ्यांचा इतिहासच मोजणार आहे. उद्या शिवाजी महाराजांनी आमचे एवढं लढा दिला औरंगजेबा संकट, संभाजी महाराजांच्यावर लढा दिला, हे दाखवायला पुरावा नको आम्हाला. तर हे असे विषय काढून हे आर सी पिलावळ संपूर्ण महाराष्ट्र नासवत आहेत, समाजाला स पूर्णपणे विस्कळून टाकलेले आहेत. यांची पोरं जे आहे ती क्लासरूम अधिकारी आहेत, परदेशातून शिकतात. आमची बहुजन समाजाची पोरं बोंबलत फिरत आहेत, दंगली करत, बोंबलत अडकायचं, पोलीस केसेस घेत सगळ्या समाजाचं विस्कुरवाडी करून टाकायची अशी अवस्था झालेली आहे. तर तुम्ही वेळीच सावध व्हा बहुजन समाजातील तरुणांनो. आणि या सरकारला इशारा देत आहे की काही येत्या आठ दिवसामध्ये यांच्यावर गुन्हा दाखल त्यांना अटक करावी, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन छेडू असा इशारा देत आहे. फास्ट.